नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आणि खास करून पावसात भिजून आल्यानंतर आपल्याला काहीतरी ग गरमागरम पिण्याची इच्छा होते, तर म्हणजे असं काहीतरी सूप वगैरे. तर तशीच आपण एक आज सूपची रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे व्हेज मंचाव सूप. तर मी ते गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. बारीक चिरलेला आल्याचे तुकडे घालूया, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची छान परतून घेऊया. इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची छान परत परतून घेतलेली आहे. आता आपण भाज्या घालूया. बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली कांद्याची पात, फरसबी बारीक चिरलेली, कोबी बारीक चिरलेला, बेबी कॉर्न बारीक चिरलेले. आता ह्या भाज्या छान परतून घेऊया, तीन चार मिनिटं परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये घालूया थोडं soya sauce, red chilli sauce. पुन्हा एकदा परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालूया पाणी. छान ढवळून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण घालूया कॉर्नफ्लॉवरची स्लरी. ते एक चमचा कॉर्नफ्लॉवर थोड्याशा पाण्यात पातळसर पेस्ट केलेली आहे. पुन्हा एकदा ढवळून घेऊया.
चमचाभर व्हिनेगर घालूया. आता छान उकळवून घेऊया. आता इथे आपल्या सूपला छान उकळी यायला लागलेली आहे. आता असंच आपण दोन तीन मिनिटं उकळी काढून घेणार आहोत. इथे मी तीन ते चार मिनिटं सूप छान उकळी काढून घेतलेला आहे. आपण गॅस बंद करूया. फ्रेश मिरी पावडर घालूया. छान एकदा ढवळून घेऊया. आपलं गरमागरम व्हेज मंचाव सूप पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.